या तयार केलेल्या खताच्या वापरामुळे मखमलीच्या झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या आणि फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये मखमल म्हणजेच फ्रेंच मॅरीगोल्ड या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणकोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. मखमलीच्या झाडाला देण्यासाठी मी या ठिकाणी हे शेणखतापासून हे लिक्विड खत तयार केलेले आहे. तर हे खत तयार करण्यासाठी जे शेणखत किंवा ज्या शेणी आहेत त्या पाण्यामध्ये दोन दिवसासाठी अशा प्रकारे ह्या भिजत ठेवायच्या, म्हणजे या खतामधील सर्व जी पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये उतरतात आणि आपले हे खत तयार होते. शेणखतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे जास्ती असते, त्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ आणि मजबूत देखील होण्यासाठी मदत होत असते. झाडावरील फांद्या ह्या जेवढ्या मजबूत असतात तेवढ्याच त्या फांदीवरती कळ्या आणि फुले देखील ही जास्ती लागतात. त्यामुळे या शेणखताचा वापर हा झाडासाठी महिन्यातून एकदा तरी हा जरूर करावा. मखमलीच्या झाडाला देखील भरपूर कळ्या फुले येण्यासाठी इतर फुलांच्या झाडाप्रमाणेच भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक असते. त्यामुळे हे झाड लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असे ऊन मिळेल. जर झाडाला भरपूर ऊन मिळाले नाही तर झाडाची वाढ होईल, मात्र झाडाला फुले ही अगदी कमी प्रमाणामध्येच लागतील. मखमलीच्या झाडाच्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी खते देणे हे जसे आवश्यक असते तसेच झाडावरती काही कामे देखील ही करावी लागतात. त्यापैकी करायचे सगळ्यात महत्त्वाचे काम म्हणजे झाडावरती जी उमललेली फुले असतात ती सुकेपर्यंत झाडावरती तशीच न ठेवता ती वेळोवेळी ही कट करावी, नाहीतर या सुकलेल्या फुलामध्ये बी तयार होण्याची प्रक्रिया चालू होते आणि आपल्या झाडाची सर्व एनर्जी ही बी तयार करण्यामध्येच खर्ची होते आणि झाडावरच्या ज्या नवीन कळ्या असतात त्या उमलण्यासाठी वेळ लागतो आणि फुले देखील छोट्या आकाराची येत राहतात. झाडावरती जी सुकलेली फुले आहेत ती देखील कट केल्यानंतर फेकून न देता त्यापासून आपण नवीन रोपेही तयार करू शकतो.
आता मखमलीच्या झाडाला देण्यासाठी ही जे आपण दुसरे खत घेतलेले आहे ते म्हणजे हे कांद्याच्या सालीपासून तयार केलेली ही पावडर आहे. कांद्याच्या सालीचा वापर हा फुलांच्या झाडासाठी जरूर करावा, कारण याच्या वापरामुळे झाडाला भरपूर फुले लागतातच, पण फुलांचा आकार मोठा होऊन फुला रंग फुलांचा रंग हा गडद होण्यासाठी मदत होत असते. कारण या सालीमध्ये हे पोटॅशियम, फॉस्फरस, सल्फर, मॅग्नेशियम यासारखे घटक हे जास्ती प्रमाणामध्ये असतात. या सालीचा वापर तुम्ही अशा प्रकारे पावडर करून किंवा ज्या कांद्याच्या साली आहेत त्या एक किंवा दोन दिवसासाठी अशा प्रकारे पाण्यामध्ये भिजत ठेवून जे पाणी तयार होते त्या पाण्याचा खत म्हणून तुम्ही झाडाला वापर करू शकता. मखमलीच्या झाडाच्या कुंडीतील देखील देखील माती जी आहे ती पंधरा ते वीस दिवसातून अशा प्रकारे हलक्या हाताने हलवून मोकळी करावी, कारण या झाडाच्या ज्या मुळ्या आहेत त्या वरच्या बाजूला असतात. अशा प्रकारे कुंडीतील माती हलवून मोकळी केल्यामुळे माती ही भुसभुशीत राहते आणि आपल्या झाडांच्या मुळांना ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचल्यामुळे आपल्या झाडाची वाढ देखील ही चांगली होत राहते. आता हे जे शेणखतापासून आपण लिक्विड खत तयार केलेले आहे याचा वापर देखील झाडांना डायरेक्ट असाच करायचा नाही, कारण हे खत थोडे स्ट्रॉंग असल्यामुळे झाडांना नुकसान होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे जे खत तयार केलेले आहे ते पाण्यामध्ये डायल्यूट करून, म्हणजे जर एक मग हे खत असेल तर त्याच्यामध्ये अजून तीन ते चार मग पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर हा झाडाला करायचा आहे. आणि हे खत देण्यापूर्वी देखील कुंडीतील जी माती आहे ती अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची, म्हणजे दिलेली खते ही झा मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन झाडाच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचली जातात आणि आपल्या झाडाला चांगला फायदा होत असतो. झाडाच्या कुंडीतील माती अशा प्रकारे हलवून मोकळी केल्यामुळे माती भुसभुशीत राहते आणि आपल्या झाडांच्या मुळांची वाढ चांगली होऊन झाडाची देखील वाढ चांगली होत असते. आपण जी कांद्याच्या सालीची जी पावडर घेतलेली आहे याचा वापर झाडांना किती प्रमाणामध्ये करायचा, तर एका झाडासाठी एक चमचा ही पावडर ही पुरेशी होत असते. कांद्याच्या सालीची पावडर ही मातीमध्ये अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून हे जे तयार केलेले शेणखतापासून लिक्विड खत आहे ते आपल्याला झाडाच्या आकारानुसार एक किंवा दोन मग या प्रमाणामध्ये हे झाडांना दिलेत तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड हे कळ्या आणि फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.